दरम्यान सोलापूर जिल्ह्यामध्ये माऊलींच्या पालखी सोहळ्याचं स्वागत करण्यासाठी राजकीय नेत्यांनी सुद्धा उपस्थिती लावली होती. यावेळी उपस्थिती लावली होती म्हणजे सोलापूरचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आणि त्यांच्यासोबत संवाद साधला आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी.
Jai Hari Vitthal. मी आता सोलापूर या ठिकाणी, धर्मपुरी हे गाव सोलापूर जिल्ह्यामधलं, ज्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याचं स्वागत होतं आणि हे स्वागत करण्याकरता जशी सर्वसामान्य या ठिकाणचे स्थानिक या ठिकाणी आलेले आहेत, त्याच पद्धतीनं धैर्यशील मोहिते पाटील जे आता खासदार आहेत तेही या ठिकाणी आहेत.
सोपुजे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. बाबा सिद्धू माने साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय जयकुमार गोरे साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सोलापूर जिल्ह्याचे एस पी सन्माननीय अतुल कुलकर्णी साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
मी त्यांच्याशी बोलणार आहे.
त्यांचंही या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
सर, स्वागत आहे तुमचं.
सन्माननीय सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
कशा पद्धतीची तयारी आहे आणि किती उत्साह आहे?
त्यांचंही या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. माजी आमदार राम सातपुते साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
यावर्षी पाऊसकाळ वेळेत झाल्यामुळं सोलापूर जिल्ह्यातील जनता ही माऊलींच्या आणि तुकाराम महाराज असतील इतर संतांच्या पालखीचं वारकऱ्यांचं स्वागत करण्यासाठी फार उत्सुक आहे.
त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब या ठिकाणी उपस्थित होत आहेत.
मोठ्या प्रमाणावरती अन्नदान सगळीकडे केलं जातं आहे आणि एक वेगळा उत्साह या माध्यमातून दिसून येतो आहे.
त्यांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सन्माननीय खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सन्माननीय आमदार रणजितसिंहजी मोहिते पाटील साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
सर, दरवर्षी ज्या वेळेला सोलापूर जिल्ह्यामध्ये पालखी येते त्यावेळेला एक वेगळा उत्साह असतो, वेगळ्या पद्धतीचं आयोजन तुम्ही सगळेजण करता आणि खूप दणक्यात स्वागत इथेच नेहमी करण्यात येतं.
त्यांचंही या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सन्माननीय आमदार उत्तमराव जानकर साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
यावर्षी ही सगळं जी यंत्रणा आहे आणि येणारे जे सगळे वारकरी आहेत, भाविक आहेत, ही संख्या वाढली आहे.
माजी आमदार
नक्कीच संख्या वाढलेली आहे. गेल्या वर्षी जी संख्या मी पाहिलेली आणि या वर्षीची पाऊसकाळ वेळेत झाल्यामुळं वा- वारीची संख्या वाढलेली आहे. मोठ्या प्रमाणावर वारकरी पायी चालताना दिसत आहेत.
वेगळ्या काही सोयीसुविधा आत्ता यावर्षी खास केल्या गेल्या आहेत.
या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
प्रशासनाने नियोजन केलेलं आहे. दुप्पट लोकसंख्या धरून या दृष्टिकोनातून जिल्हा प्रशासनाने त्या बाबतीतलं पूर्ण नियोजन केलेलं आहे आणि मला खात्री आहे की वारकऱ्यांना कुठेही त्रास सोलापूर जिल्ह्यात होणार नाही.
त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सन्माननीय किशोरभैया सोपाटे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
धन्यवाद सर. Jai Hari Vitthal. तुम्ही आमच्याशी बोललात. धैर्यशील मोहिते पाटील आपल्यासोबत होते आणि त्यांनी इथलं जे नियोजन आहे त्याविषयीची माहिती आपल्याला सांगितलेली आहे.
कलाकारांना विनंती आहे, कृपया दोन मिनिटाचं सहकार्य आपण करावं. या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब उपस्थित होत आहेत.
कॅमेरामॅन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी धर्मपुरीमधून.
त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.